नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागामध्ये आता आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कॅफेमध्ये आता भास्करने त्याचा खरा चेहरा जीवाला दाखवलेला असतो. सांगतो की माझ्या मुलीचा बदला घेण्यासाठी मी तुला अडकवलं. तुम्ही सगळे तुमच्या लाईफमध्ये मूव्ह ऑन झाले, पण मात्र माझी शनाया अजूनही पार्थच्या आठवणीत डिप्रेशनमध्ये आहे. तर जीवा म्हणतो की आनंद निवास मिळाल्याने शनायाला पार्थदादा तर मिळणार नाही आहे ना. त्यावेळेस आता भास्कर म्हणतो की पण त्या नंदिनीला शिक्षा तर मिळेल, तिने स्वतः पार्थसोबत लग्न केलं नाही आणि माझ्या मुलीचंही होऊ दिलं नाही. तर भास्कर अतिशय नोकराप्रमाणे जीवाला वागणूक देत असतो. त्याची बुटंसुद्धा तो जीवाकडून साफ करून घेतो. अनिशासुद्धा त्याच कॅफेमध्ये आलेली असते आणि ती आता हा सगळा प्रकार बघते. त्यानंतर जीवाचा त्या अवस्थेतला फोटो काढून ती काव्याला पाठवते आणि सांगू लागते की जीवा नक्कीच कोणत्या तरी मोठ्या संकटात अडकला आहे. खरं तर काव्याला आता खूपच वाईट वाटत असतं, पण ती ठरवते की आपण जीवापासून लांबच राहायचं. त्याचवेळी काव्याला आठवते की हॉस्पिटलमध्ये आपल्याला जीवाच घेऊन गेला होता. स्वतःच्या आईच्या विरोधात जाऊन त्याने आपल्याला पार्थशी भेटवलं आहे. त्याचमुळे जीवा घरी आल्यानंतर काव्य आता एकांतात त्याच्याशी बोलू लागते की नक्की काय झालंय. तर जीवा आता काव्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि त्याचं मन हलकं करतो. तर काव्या खंबीरपणे जीवाची साथ देत म्हणते की मी तुझ्या पाठीशी आहे, आपण दोघे मिळून नंदिनीला तिचा आनंद निवास परत मिळवून द्यायचा. तर प्रेक्षकांनो, शेवटी जीवाच्या मदतीला आता काव्याच धावून आली.